आपण बघू शकतोय बारामतीमध्ये गौतम अदानी अ, यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आपण अ, याची ही दृश्य पाहू शकताय. शरदचंद्र पवार artificial intelligence centre Baramati या कॉलेजसाठी फंडिंग अदानी यांनी केलेलं आहे, देणगी दिलेले आहे आणि त्यांच्या शुभ हस्ते आणि त्यांचे ज्या पत्नी आहेत प्रीती अदानी या डॉक्टर आहेत आणि त्यांच्या हस्ते अ, या ठिकाणी अ, या कार्यक्रमाचं लाईव्ह प्रक्षेपण आपण आपल्या व्हायरल इंडियाच्या माध्यमातून बघताय. अ, गौतम अदानी यांचं बारामतीमध्ये आगमन या ठिकाणी झालेलं आहे. गौतम अदानींचं बारामतीतलं आगमनाची दृश्य तुम्ही आप- तुमच्या व्हायरल इंडियाच्या माध्यमातून या ठिकाणी पाहताय. गौतम अदानींचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे आणि संपूर्ण पवार कुटुंब अ, या ठिकाणी या कार्यक्रमात आपल्याला दिसून येत आहे.
अदानी फाउंडेशनच्या प्रमुख सौभाग्यवती डॉक्टर प्रीती अदानी यांचं स्वागत विद्या प्रतिष्ठान संकुलाच्या वतीने होत आहे.
Symbolizing our heartfelt welcome, our chief guest, Honorable Adani Sir and Honorable Doctor Preeti Adani Ma'am are honored with floral bouquet by Honorable Missus Sunitra Vaini Pawar, Member of Parliament, Rajya Sabha, and Honorable Advocate A V Prabhune Sir, Vice President of Vidya Pratishthan.
अहो, आपण पाहू शकतोय हीच ती बिल्डिंग आहे ज्याचं फंडिंग अदानी यांनी केलेलं आहे आणि त्या बिल- या अ, कॉलेजच्या उद्घाटनासाठी गौतम अदानी यांचं अहमदाबादवरून थेट बारामतीच्या विमानतळावरती काही वेळापूर्वी आगमन झालं आणि त्यानंतर आपण बघू शकतोय उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांचं सारथ्य देखील रोहित पवार यांनी ड्रायव्हिंग केलेलं आहे गाडीचं आणि गौतम अदानी यांची भेट होती. आपण पाहू शकतो ही थेट दृश्य आपल्या व्हायरल इंडियाच्या चॅनलवरती. गौतम अदानी यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांच्या पत्नी शरद पवार दिसत आहेत. राज्याचे बडे बडे नेते बारामतीमध्ये सध्या आहेत आणि यानंतर हा संपूर्ण कार्यक्रम सोहळा झाल्यानंतर शरद पवार यांच्या निवासस्थानी, ज्याला गोविंद बाग म्हटलं जातं, माळेगाव बारामती या ठिकाणी हे निवासस्थान आहे आणि त्या ठिकाणी जेवणाचा कार्यक्रम होणार असल्याची खात्रीलायक माहिती आपल्यापर्यंत प्राप्त झालेला आहे. गौतम अदानी यांचा प्रोग्राम हा ठरलेला आहे आणि यानंतर संपूर्ण पवार कुटुंबियांच्या वतीनं गौतम अदानी यांच्या सोबत जेवणावळीचा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. आपण बघू शकतोय ही दृश्य पाहू शकतोय. गौतम अदानी, अदानी ग्रुपचे सर्वे सर्वा श्रीयुत गौतम अदानी यांचं आगमन आ, या ठिकाणी झालेलं आहे. त्याची ही दृश्य तुम्ही पाहू शकताय.
सन्माननीय प्रमुख अतिथी माननीय श्री गौतम अदानी यांच्या हस्ते ए आय इमारतीच्या कोनशिलेचं अनावरण संपन्न होत आहे.
We now come to one of the most symbolic and historic moments of today's program, is unveiling the name of the building, Vidya Pratishthan's Sharadchandra Pawar Center of Excellence in Artificial Intelligence. It's now time for the inauguration and unveiling of the commemorative plaque marking this momentous occasion by the hands of our today's chief guest, Honorable Gautam Adani sir, in the presence of all the
<clears throat> आपण हे बघू शकता ही दृश्य बारामतीमध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स चा वापर या ठिकाणी होणार असल्याचं आपल्याला दिसतंय आणि गौतम अदानी यांचं आगमन झालेलं आहे. युगेंद्र पवार, रोहित पवार, राज्यसभेच्या खासदार सुनेत्रा पवार, त्यासोबत बारामतीच्या खासदार सुप्रिया सुळे आणि त्यांच्यासोबत राज्याचे उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार आणि देशाचे माजी कृषी मंत्री आणि ज्येष्ठ नेते शरद पवार या या ठिकाणी कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. अर्थातच संपूर्ण पवार कुटुंबीय या कार्यक्रमाच्या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्याची ही दृश्य थेट दृश्य आपण आपल्या व्हायरल इंडियाच्या माध्यमातून थेट पाहू शकताय. गौतम अदानी यांचा बारामतीच्या विद्या प्रतिष्ठान शैक्षणिक संकुलात आगमन झालेलं आहे आणि त्याची ही दृश्य तुम्ही व्हायरल इंडियाच्या माध्यमातून थेट पाहू शकताय. बारामतीमध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्सची लॅब उभारण्यात आलेली आहे आणि त्या लॅबचं उद्घाटन गौतम अदानी यांच्या हस्ते या ठिकाणी आता होत आहे. त्यांच्या पत्नी प्रीती अदानी हे देखील या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत आणि त्याची ही दृश्य तुम्ही पाहू शकताय. सकाळ वृत्तपत्र समूहाचे अध्यक्ष आणि शरद पवार यांचे सख्खे बंधू श्री प्रताप गोविंदराव पवार हे देखील या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याची दृश्य तुम्ही पाहू शकताय. चर्चा करतायत गौतम अदानी, माहिती करून घेतायत, हे देखील दृश्य तुम्ही या ठिकाणी पाहू शकता आपल्या व्हायरल इंडियाच्या माध्यमातून. थेट दृश्य आम्ही तुमच्यापर्यंत दाखवण्याचा या ठिकाणी माध्यम म्हणून प्रयत्न करतोय. सकाळ माध्यम समूहाचे संचालक आणि सर्वेसर्वा असणारे प्रताप पवार हे गौतम अदानी यांना या सर्व कामाबद्दल या ठिकाणी माहिती करून देत आहेत सर्व गोष्टींची आणि त्याची ही दृश्य तुम्ही या ठिकाणी पाहू शकताय. यानंतर मुख्य कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. तत्पूर्वी प्रताप पवार यांच्याशी चर्चा करतायत गौतम अदानी. आपण त्याची ही दृश्य आपल्या व्हायरल इंडियाच्या माध्यमातून थेट घर बसलाय आणि मोबाईलवरती तुमच्या पाहू शकताय. यानंतर जेवणावळीचा देखील कार्यक्रम गोविंद बाग या ठिकाणी होणार असल्याची माहिती आपल्यापर्यंत प्राप्त झालेली आहे.
आपण बघू शकतो ही दृश्य राज्याचे उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या या संकल्पनेतून शरद पवारांची संकल्पना होती आणि त्याला जे मुहूर्तमेढ रोवली म्हणजे इमारतीच्या बांधकामापासून ते कलर ठरविण्यापर्यंत काम हे सर्व गोष्टी बारकाईनं अजितदादा पवार यांच्या माध्यमातून झालेलं आहे. Sharadchandra Pawar centre of excellent artificial intelligence centre हे कॉलेज आहे. त्याचं उद्घाटन आत्ताच गौतम अदानी यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी पार पडलेलं आहे आणि त्याचं लोकार्पण या ठिकाणी आपण पाहू शकतोय. ही दृश्य एकत्रित फोटो सेशन या ठिकाणी होतोय आणि अवघ्या काही क्षणातच कार्यक्रमाला देखील सुरुवात होणार आहे.
Quantum A I.
ए आयच्या माध्यमातून कशी प्रगती होऊ शकते हे देखील या ठिकाणी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये श्री गौतम अदानी यांनी सांगितलेलं आहे आणि त्याच्या माध्यमातून गौतम अदानी या प्रकल्पाची स्वतः माहिती घेत आहेत आणि यानंतर काही क्षणातच कार्यक्रमाला अर्थातच सुरुवात होणार आहे. आपण याची ही हायलाइट दृश्य थेट पाहू शकताय. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत आणि आपण याची ही दृश्य आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी पाहू शकताय. गणपतीची मूर्ती या ठिकाणी भेट देत आहेत गौतम अदानी यांना. अजितदादा यांच्या पत्नी देखील या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित आहेत. लाईव्ह दृश्य तुम्ही बघू शकताय. फक्त आणि फक्त एक्सक्लुझिव्ह दृश्य तुमच्या व्हायरल इंडियाच्या माध्यमातून आम्ही ही दृश्य दाखवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतोय. आपण पाहू शकता ही दृश्य राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार या ठिकाणी उपस्थित आहेत.
काही वेळातच त्यांचं आगमन या ठिकाणी कार्यक्रमाच्या ठिकाणी होणार आहे. आपण याची ही दृश्य थेट पाहू शकताय. फोटो सेशन देखील झालेलं आहे संपन्न, त्याची दृश्य तुम्ही पाहू शकताय. गौतम अदानी यांची ही गाडी आहे आणि त्यांचा ताफा आता पुढच्या कार्यक्रमाच्या ठिकाणी रवाना होतोय. आपण पाहू शकतोय थेट दृश्य बारामतीतून आपण बघू शकताय. त्यांची एंट्री या ठिकाणी होणे होतीये. गौतम अदानी यांचं आगमन मुख्य कार्यक्रमाच्या ठिकाणी या ठिकाणी झालेलं आहे आणि त्या ठिकाणची दृश्य तुम्ही पाहू शकताय. बारामतीचं जे गदिमा सभागृह आहे विद्या प्रतिष्ठान या शैक्षणिक संस्थेचं, आणि या कार्यक्रमाच्या स्थळी उपमुख्यमंत्र्यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. गौतम अदानी यांचं आगमन झालेलं आहे. तर थेट आपण या कार्यक्रमातच सहभागी होऊयात व्हायरल इंडियावरती लाईव्ह.
खुर्च्यांमध्ये सर्व मान्यवरांनी आसनस्थ व्हावं अशी मी विनंती करतो. सर्व मान्यवरांनी आसनस्थ व्हावं अशी विनंती.
शरद पवार यांच्याशी चर्चा करतायत, एकत्र आलेले आहेत, थेट पाहू.
स्वागतम सुस्वागतम.